घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपल्याला एक आगळं वेगळं म्हणजे रतनज्योत. रतनज्योत ही बरेच दिवसापासून बघायचं, पण ह्याचे फुलं आणि ह्याचे सर्व बी आले आता, म्हणून आपण तुम्हाला हे झाड दाखवतोय रतनज्योतचं. जे तुम्ही डोळ्यासाठी जे ह्याच्या मुळीचा वापर करतात ती झाड आधी बघून घ्यावं का. बघा ह्याचे फुलं बघा, फुलं एकदम नैसर्गिक आणि सौंदर्य भरून घेतलेली, एकदम छान मनाला भावणारे फुलं आहेत. तर बघा असे हे रतनज्योतचे डोळ्यासाठी वापरणारी जी आहे ही रतनज्योत आहे. तर ह्याचं मित्रांनो बघा आता ह्याची एक मुळी काढायची, मुळी काढून पाण्यात टाकायची आणि पाण्यात बुडवून डोळ्यात एक एक दोन दोन थेंब टाकले की रोजची रोज तुमच्या डोळ्यातले खडे कचरा डोळ्यावर लाले असलेली ही सगळी निघून जाते. पण ह्याच्यात एक असे बघायला आलेलं आहे, जास्त दिवस टाकू नका, काही दिवसमध्ये गॅप करा. तुम्ही जर लगट टाकत राहिला तर पोट साफ होत नसतं कुठले बी डोळ्याचे औषध तुम्ही कुठले जे टाकले तर ती पण लक्ष करावं लागते की पोट साफ होत नसतं, अजून लक्ष करा. आणि त्याच्यामुळे जास्त दिवस कुठलेही जो औषध वापरायचे नाही, मग त्या औषधामध्ये पोट साफ व्हायची तुम्हाला औषधं घ्यावं लागतील, ही एक लक्ष करा. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याची जी पानं आहेत त्या पानाचा रस काढायचा. तर बघा ही पानाला बघा कडेने कशी डिझाईन आहे, एक भुत्या काळसासारखी अशी एक डिझाईन असते पानाला. ह्याचे पानं काढून थोडं पाणी टाकून याला जनावराला गोचीड पिसा जिथे झाले तर त्या जनावराला तुम्ही चोळा किंवा बारक्या फवारण्याने सगळं जनावरचं फवारून घेतलं तरी ती जनावराच्या गोचीड पिसा काय लागलेत, जी काय किटाणूसारख्या जनावराला शक्तिवर्धक नाही, ती रोज रक्त पितात, ह्याच्यापासून तुम्हाला मुक्ती होणार आहे. आणि जरी काही विषारी नाही, जनावराला थोडं चाटलं केलं तरी जनावराला काय एवढं काय ह्याचा दुष्परिणाम काहीच होत नाही. साधा आणि सोपं आहे. ह्याचा रस काढून फक्त जनावराच्या अंगाला चोळला नाही तर बारक्या फवारणीनं फवारला तर एकदम साधं सोपं आहे. उन्हामध्ये जर असलं तर थोडं उन्हात जनावर बांधायचं आणि उन्हात एक अर्धा तास ठेवायचं, सगळं चीड पिसा काय असेल ती गोमाशा गोमाशा बी निघून जाते. आता काही काही जनावरांच्या कानामागं कुत्र्याला गोमाशा होत्यात, कुत्र्याला मुख्य प्राणी जेवढे आहेत सगळ्या प्राण्याला चालणारी ही पिसा वनस्पती, पिसा नाही ही रतनज्योत, हिचं नाव आहे रतनज्योत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, मुख्य जनावरांसाठी वापरा, सगळ्या कामासाठी जी काही विनाकारण जनावराला त्रास करतात आणि शक्तिवर्धक होऊ देत नाहीत तेवढ्यासाठी भरपूर कामाला येणारी आहे. रतनज्योतचे पानं बघा, असे एक चांगले हात हात पानं आहेत. जेवढं होईल तेवढे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.